नो पार्किंग असून सुद्धा इथे गाडी लावली जाते बघा. आता हे हे पण इथेच लावतात, आता यांना पण सांगावं लागणार आहे. मित्रांनो, हा देवगड रोड आहे आणि हा तळे बाजार रोड, त्याच्या मधोमध हा तळवडे वॉटरफॉलला जाण्याचा रोड आहे. बघा, इकडे बोर्ड असणार आहे तळवडे धबधबा. नमस्कार मित्रांनो, देवाचा गड देवगड या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा देवगड तळवडे येथील न्हावनकोंड धबधब्याला सहर्ष स्वागत करतो. आजचा टॉपिकच वेगळा आहे थोडा मित्रांनो. माझ्या मागे दिसतंय तुम्हाला, म्हणजे तुम्हाला दाखवतो मी, दरड कोसळलेली आहे आणि त्या ठिकाणी पार्किंगची सोय म्हणजे येणारे प्रत्येक पर्यटक तिथेच गाडी लावतात. आणि हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. हा व्हिडिओ आवडला नक्की एक लाईक करा आणि गाडी लावलात किंवा नुकसान होऊ शकतं किंवा जीवितहानी पण होऊ शकते, जबाबदारी घ्या. आणि खाली पार्किंगची जागा आहे, ती पार्किंगची जागा तुम्हाला दाखवतो आणि त्या ठिकाणी नेऊन पार्किंग करा मित्रांनो. एक वेळ थोडं चालायला लागलं चालेल, पण तिथे सेफ राहील. चला तर पाहूया पार्किंगची जागा आणि न्हावनकोंड धबधबा. आणि तळवडे तळवडे गाव कसं नाव पडलं हे जरा थोडं युनिक वाटतंय, पण ह्या गावात बरंचसं काही आहे. निसर्गसंपन्न असं गाव आहे आणि त्या निसर्गसंपन्नमध्येच हा न्हावनकोंड धबधबा आहे. चला तर पाहूया धबधबा आणि पार्किंगची सोय. मित्रांनो, हा देवगड रोड आहे आणि हा तळे बाजार रोड, त्याच्या मधोमध हा तळवडे वॉटरफॉलला जाण्याचा रोड आहे. बघा, इकडे बोर्ड असणार आहे तळवडे धबधबा. नो पार्किंग असून सुद्धा इथे गाडी लावली जाते बघा. आता हे हे पण इथेच लावतात, आता यांना पण सांगावं लागणार आहे. तर मित्रांनो, आपण आता तळवडे न्हा न्हावणकोंड धबधब्याकडे आलो आहोत. आणि मित्रांनो, एक हा बघा, हा तळवडे गावात जातो रोड. तर मित्रांनो, आता पार्किंगची जागा दाखवतो तुम्हाला कुठे आहे ती. हे बघा, या ठिकाणी पार्किंगची सोय केलेली आहे. हे बघा, आता इथे पार्किंग असं बोर्ड लिहिलेलं आहे आणि इथे धार्मिक स्थान आहे, त्याच्यामुळे मच्छी मटण वगैरे खाण्यास सक्त मन मनाई आहे. ती शेड दिसते मित्रांनो तुम्हाला, त्या ठिकाणी पार्किंगची सोय केलेली आहे. तर मित्रांनो, हे बघा, हे आता पार्किंगची सोयसाठी ह्या ठिकाणी तुम्हाला गाडी आणायची आहे.
हे बघा, या ठिकाणी पार्किंगची सोय प्रशस्त अशी जागा आहे. पार्किंगची सोय केलेली आहे गाडी पार्किंगसाठी. कुठल्याही प्रकारची गाडी आणा तुम्ही इथे लावू शकता. मित्रांनो, तळ तळवडे धबधब्याकडे येत आहेत तर या ठिकाणी तुम्ही पार्किंग करू नका, कारण हे बघा खाली आठ दिवसापूर्वीच ही दरड कोसळलेली आहे. बघा, हा पण कोसळण्याच्या मार्गावर आहे. खाली पार्किंग सोय गेलेली आहे, त्या ठिकाणी लावा. आणि बघा आता ह्या ठिकाणी गाडी लावलेली आहे ना, तिथून पण पडण्याची शक्यता आहे. म्हणजे मला सबनच त्या स्पॉटवर प्रॉब्लेमच आहे, कधी पण पडू शकतो. हा बघा मोठा केवढा दगड आहे तो, त्याच्यावर एक आहे. पण मित्रांनो म्हटलं होतं की ह्या ठिकाणी दरड कोसळलेली आहे बघा. आणि ह्याच ठिकाणी मित्रांनो समोर पार्किंग केली जाते. बघा त्या ठिकाणी पार्किंग केलेली आहे गाडीची पार्किंग. तर बघा मित्रांनो, बघा इथून पण कोसळण्याची शक्यता आहे दरड. आणि ह्याच ठिकाणी ही गाडी लावलेली आहे बघा. आणि आता हे पर्यटक आले आहेत ते इथेच आंघोळ करण्यासाठी मजा घेत आहेत, म्हणजे न्हावनकोंडचा आनंद लुटत आहेत आंघोळ करण्याचा. मित्रांनो इथे पार्किंग लावण्याची जागा आहे का हे कमेंटमध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो बघा, पहिली एक गाडी होती, आता दुसरी गाडी पण आली आहे. पहिले इथे झाडी वगैरे खूप होती, त्याच्यामुळे दिसायचं ना, आता क्लिअर दिसतंय वॉटरफॉल. चला तर मित्रांनो आपण न्हावनकोंड धबधबा बघूया आणि त्यानंतर तुम्हीच प्रतिक्रिया द्या कॉमेंट बॉक्समध्ये की हे बरोबर आहे की नाही, म्हणजे पार्किंगची जागा कुठे असायला पाहिजे आणि कुठे लावतात हे. मित्रांनो आपण आलो आहोत न्हावनकोंड धबधब्याकडे.
तर मित्रांनो बघा कसं मस्त वाटतंय न्हावनकोंड धबधबा. तुम्ही पण येताय तर नक्की येऊ शकता इथे. प्रत्येक जण आंघोळ करण्याची मजा लुटत आहे. बघा निसर्ग संपन्न असे गाव आहे आणि त्या गावातच हा न्हावनकोंड धबधबा आहे. बघा निसर्ग संपन्न असे गाव आहे आणि त्या गावातच हा न्हावनकोंड धबधबा आहे. पण आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि कमेंट करून सांगा की बरोबर आहे काय पार्किंगची जागा आणि पोहण्यासाठी एकदम एक नंबर आहे, आनंद लुटू शकता तुम्ही इथे येऊन. आणि हा व्हिडिओ आवडला नक्की एक लाईक करा. चला तर जाऊया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.